तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की अ, मागच्या महिन्यामध्येच म्हाडाच्या पुणे मंडळाकडून जवळजवळ चार हजार एकशे शहाऐंशी घरांची लॉटरी जाहीर केली होती आणि त्या लॉटरीची काही ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे ती एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. अर्थातच उद्या परवा याची मुदत संपेल. परंतु अ, अनेकांचे डॉक्युमेंट्स अद्यापही व्हेरीफाय झाले नाहीत, अनेकांना डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करण्यामध्ये अडचणीसुद्धा येत आहेत आणि अनेक अर्जदार आहेत ज्यांना अजूनही फॉर्म भरायचे आहेत किंवा जे काही नागरिकांचा प्रतिसाद आहे तो दिवसेंदिवस वाढत चालल्यामुळं कुठंतरी या लॉटरीला मुदतवाढ देण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. आणि आता मित्रांनो, तुम्हाला या पुण्याच्या म्हाडा लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मुदत आहे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आर टी जी एस किंवा एन एफ टी करायचं असेल बँकेत जाऊन तर तुमची मुदत आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे एकवीस नोव्हेंबरपर्यंत तुम्ही ही प्रोसेस पूर्ण करू शकता. आणि त्याच्यानंतर अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी या सोडतीचा निकाल किंवा याचा अ, जे काही सोडत आहे ती जाहीर केली जाणार आहे, विजेत्यांची नावे घोषित केली जाणार आहेत. आणि म्हणून काही कारणास्तव ज्यांना म्हाडाच्या पुणे सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज करता आली नाही, काहींना जे काही अडचणी असतील म्हणा किंवा जे काय काही जे काही इश्यू असतील त्याच्यामुळे कुठेतरी तुम्हाला आता अ, अजून वीस दिवसाची मुदतवाढ या ठिकाणी नक्कीच मिळालेली आहे.